शब्द मन आणि प्रेम. I hi, new part Shubh Kriya. हा हा. सो पार्ट आहे 281. Part 280 मध्ये बघितलं होतं आपण, सकाळी उठल्यानंतर क्रियाला बेटर फ्रेश फील होत असतं, तर शुभ सोबत बोलून तसं ऑफिस जॉईन करायचं ठरवते आणि जाते ऑफिसला आणि कामात लागते. तर कॉन्फरन्स रूममध्ये जाताच मेन टीम लीडर्सना वॉर्न करते आणि मीटिंग स्टार्ट. सो आता पुढे बघू. अरे बापरे. <laughs> तर मार्केटिंग मॅनेजर बोलतो, मॅम एक रील व्हायरल गेली आहे ज्यात कस्टमरने प्रोडक्ट पॅकेजिंगला क्रिटिसाइज केला आहे. आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला होता पण ऑलरेडी रीलचा रीच खूप वाढून गेला होता. तर Kriya खूप रागात रिॲक्ट होत बोलते, आणि मला हे कोणत्या कारणामुळे व्हायरल झालेली गोष्ट विकेंडला नाही दिसली? काय चाललंय काय तुमचं? तर असाच ऑपरेशन मॅनेजर बोलायला लागते की मॅम आम्ही विचार केला की ते हँडल होऊन जाणार, पण ते मिसजज झालं आमच्याकडून. तर Kriya यावर त्याच अँग्री टोनमध्ये बोलते, मला हँडल होण्यापेक्षा इथे ट्रान्सपरन्सी हवी आहे. जर कुठला प्रॉब्लेम सरफेसवर आला आहे तर सर्वात आधी मला माहिती असायला हवं. मला शुगर कोटिंग नाही आवडत. कळला सर्वांना? सगळे जस्ट खाली मान घालून ओके मॅम बोलतात. ते Kriya बोलते, नेक्स्ट 3 डेजमध्ये पॅकेजिंगचं पूर्ण चेनचं ऑडिट व्हायला पाहिजे. कुठे काय प्रॉब्लेम आला त्याचं पूर्ण डिटेल रिपोर्ट हवी आहे मला, कळलं का? तर सगळे येस मॅम बोलतात. Then तसंच Kriya चालली जाते आपल्या कॅबिनमध्ये. Kriya जस्ट पाणी पिऊन बॉटल ठेवतच असते तर इतक्या Shubhचा मेसेज येतो, हॅलो CEO ma'am, तुम्ही कामात पाणी वगैरे प्यायचं तर विसरत नाही आहे ना? तर Kriya smile करते आणि रिप्लाय करते की पिलं जस्ट पाणी, आणि आज इतकी काळजी का केली जात आहे? हां, I mean तुला कोणी रिपोर्टिंग देत आहे का माझी की मी ऑफिसमध्ये आता या या मूडमध्ये आहे, सो मला बोलून मूड वगैरे बदलून द्या असं काही? तर Shubh थोडं कन्फ्युज्ड होतो, विचारतो की काय, मला कळलं नाही, नक्की कशावरून बोलली असं? आणि बाय the way असं जस्ट काहीही नाही आहे, ओके? हा बेबी, हांजी बेबी. तर Kriya सांगते की अरे म्हणजे सकाळी पण तुझा मेसेज आला तेव्हा इंटर्नने रिझाईन दिलं हे ऐकून मूड ऑफ होता, म्हणजे बरोबर त्याच क्षणी तुझा मेसेज आला आणि आपलं बोलणं झालं आणि मग आता जस्ट सर्व मॅनेजरची क्लास लावून झाली आणि त्यावरून मूड ऑफ होता आणि येऊन बसले आणि जस्ट पाणी पण बॉटल ठेवलाच होता, इतक्यात तुझा मेसेज पाण्यावरून. सो म्हटलं असं कसं सगळं वेळोवेळी कळत आहे तुला? हां? तर Shubh बोलतो, अगं प्रेम आहे आपलं इतकं मनापासून, मग असं कसं नाही करणार? म्हणून तुझ्या करंट मूडची नोटिफिकेशन मला लगेच येते, लाईक मनाच्या थ्रू. <laughs> तर दोघे यावर हसतात आणि लागतात परत आपापल्या कामात. ओके.
सो मग लंच ब्रेक होतो, तर Kriya आपल्या कॅबिनमध्ये लंच करत असते आणि Shubh जस्ट बसणार असतो लंचला लॅपटॉप बंद करून. तर इतक्यात Kriya video call करते. तर Shubh रिसीव्ह करताच बोलतो की ओ वाव बेबी, मला कंटाळा आला आता स्वतः जेवण करायचा, सो तू प्लीज भरवशील मला. तर Kriya तसाच हात पुढे करत घे आ कर बोलते आणि बोलते की चल चल उठ पटकन आणि बस लंच करायला. आणि मग Shubh तसंच आपलं जेवायचं ताट घेऊन येतो आणि दोघेही हय हय मस्त व्हिडिओ कॉलवर बघत एकमेकांना जेवण करत गप्पा मारत असतात. आणि मग काही वेळाने लंच होताच कॉल कट आणि back to the work. So Kriyaची zoom meeting असते इन्व्हेस्टरसोबत. तर तसंच Kriya लॅपटॉपवर एक एक स्लाइड बघून पूर्ण पेस फिक्स करत असते आणि स्वतःसोबतच बोलून घेऊन प्रॅक्टिस करत असते. सो मग काही वेळात झूम मीटिंगची वेळ होताच Kriya कॅबिनमधूनच झूम मीटिंग जॉईन करते. तर पुढे दोन इन्व्हेस्टर असतात ज्यांची नावं असतात मिस्टर देसाई आणि अन्विषा शाह. Kriya प्रोफेशनली स्माइल करत बोलते, "Good afternoon everyone, hope you had a good day so far. Let me walk you through what we have built in the last 6 months and why it's time we scale." I hi, office तर जास्त सीन झालंय का? <laughs> Kriya तसं स्क्रीन शेअर करत पूर्ण slides one by one show करत एक्सप्लेन करते, अगदी समोरच्या इन्व्हेस्टरला इझिली समजेल असं. आणि परत बोलायला स्टार्ट करते. Kriya बोलते, "So this graph shows a direct correlation between customer retention and packaging upgrade. We ran A/B testing for 5 weeks and the data speaks for itself." Okay. Kriyaचा CEO mode on. हे ऐकताच अन्वेषा मध्येच विचारते, "Kriya, the numbers are impressive, but don't you think 5 weeks is too short for a meaningful retention insight?" Kriya हा प्रश्न लक्षपूर्वक ऐकून त्यावर कॉन्फिडंटली आन्सर करत बोलते, "That's fair point, but our hypothesis wasn't just tested for retention. It also focused on engagement spike post delivery. We saw 14% increase in repeat visits within a 3 days of a product arrival, and that's significant." Okay. So मग हे ऐकून मिस्टर देसाई विचारतात, "What was the marketing spend during this test?" तर Kriya next slide show करत बोलते, "Reduced. Actually, we focused on organic story driven post and let the product speak. Our CAC during this period was the lowest in the last year." तर हे ऐकताच अन्विषा बोलते, "That's refreshing. Most founders chase growth over depth. Appreciate the clarity. Thank you." तर यावर Kriya smile करत बोलते, "Thank you so much for your time. I will be happy to share followups for or answer any additional questions over mail." तर मिस्टर देसाई बोलतात, "Great presentation, Kriya. We will regroup internally and revert in 48 hours." Kriya बोलते, "Looking forward. Thank you again."
Then Zoom meeting end होताच Kriya मस्त हॅपी होऊन सर्वात आधी Shubh ला कॉल करते, then सांगते अबाउट मीटिंग सगळं. आणि मग Shubh अप्रिशिएट करतो आणि विचारतो की सो माझी CEO बायको घरी कधी येणार आहे? प्लीज कम फास्ट बेबी, आज खूप मिस केलं आहे मी तुला. तर Kriya विचारते की अच्छा, म्हणजे आज तुझं काम आधीच झालेलं आहे म्हणून माझी इतकी आठवण येत आहे, हो ना? तर Shubh बोलतो की असं काही नाही आहे गं, मला कामात असताना पण इतकीच आठवण येते आणि बाय the way माझं काम अजूनही बाकी आहे पण करायचं नाही आहे, ते सोड आता. Mood wants Kriya, only Kriya, कळलं तुला? हां हां. Kriya तसं स्माईल करत लाडात बोलते, हो गं माझं बाळ, कळलं मला. फायनल रिपोर्टिंग बघते आणि मग येते. आणि बाय the way please मी येईपर्यंत मस्त स्ट्रॉंग हॉट अशी कॉफी रेडी ठेव, नाहीतर मी बोलणार नाही तुझ्याशी. तर Shubh बोलतो की अगं असं कसं नाही बोलणार बेबी, हे तर चुकीचं आहे ना गं, तू माझ्यावर अन्याय करत आहेस क्रियू असं वागून. तर Kriya यावर थोडी हसते आणि बोलते की शटअप Shubh, आणि तूच बोलला ना मूड वॉन्ट्स Kriya Kriya, मग तुझ्या क्रियासाठी कॉफी रेडी ठेव, कळलं तुला? तर Shubh बोलतो ठीक आहे ठेवतो कॉफी रेडी, पण मला तर तू सोफ्यावर पाहिजे, एकदम अशी टाईट हग करून मस्त असं सॉफ्ट कडल हवाय मला सोफ्यावर. पूर्ण दिवस अगदी वेड्यासारखा मिस केलाय बेबी तुला. आहा. तर Kriya थोडं ब्लश करत बोलते, पागल आहे तू खरंच, आज दिवसभर खूप बोलला तू मला, काम केलं की नाही काही, की फक्त असंच चालू होतं नॉटी टॉक्स? तर Shubh हलकी स्माईल करत बोलतो की काम केलं ग बेबी, पूर्ण काम केलं. मग ते झाल्यावर तुला इमॅजिन केलं की मस्त Kriya घरी येईल, मग माझ्या गोदीमध्ये लेटून घेईल, मग मी मस्त हेअर्समध्ये हात फिरवणार आणि मग तू हळूच डोळे बंद करत Shubh बोलणार, Shubh that's wow baby. <laughs> Kriya तसंच दीर्घ श्वास घेत बोलते की Shubh तू इतकं टीज करतो मला कॉलवर, तर माझं पण कंट्रोल जायला लागतं. आता तर ऑफिसमध्ये बसली आहे मी, पण तुझ्या अशा टीज करण्यामुळे तो सीन इमॅजिन करू लागली आहे. यावर Shubh स्माईल करत बोलतो, अगं मग ये ना बेबी लवकर, मग तू आले की दोघेही कंट्रोल लूज करून टाकू. सांग मग आज सोफा की बेड? आणि आज कडल नाईट फिक्स आहे हं, फुल टाईट हग करून असा मस्त चिपकून राहायचं आहे. अरे बापले. <laughs> Very cute. Next part is coming soon guys. <laughs> तर Part 282 मध्ये बघणार आहे आपण Kriya sofa सांगते की बेड, आणि परत किती वेळ असं दोघांचा प्लॅन सुरू असतं अबाउट कडल. आणि नेमकं Kriya घरी आल्यानंतर काय काय बघायला मिळणार आहे कडलच्या नावावर आणि स्टोरीमध्ये पुढे काय घडेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.